Guys, good evening. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आजचा शूट काहीच नाही केला, कारण काय रे सांग, कारणच नाही काहीच. <laughs> तरी कारण आहे आजच्या ब्लॉगला काय काहीच नाही, कारण मी तर आज दिवसभर झोपून होतो. आणि guys, I feel so sad, कारण आमचा Babu उद्या चालला घरी. ताई, कसा वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय. तू चाललीस तर मस्त वाटतंय तुला. बाबूला ठेवून जा ना.
घरी नको जायला मला.
पण ते बाबूला ठेवून जा. गाईज, आमचा Babu आता एक महिना तरी पण इथंच राहणार आहे. ए, हे काढ बाजूला हो.
बिलकुल नाही बाबा, तो येतो.
अरे तो येऊ दे, तू मी करेन, तू काढ. मोठे मी Babu उद्या चालला, कसा वाटतंय तुला? I feel so sad guys also.
हा.
बाबूला आम्ही परत हाणू गाईज.
नुसतं एकट्याला बाबूला घेऊन येणार.
हा, एक म्हणजे तुला स्कूल असते, बाबूला काय स्कूल आहे का?
तू स्कूलला जा, बाबूला आम्ही इकडं घेऊन येऊ, मग मला जरासा आराम करा मग.
कारण गाईज बघा आता, आणि आमचा Babu जो राहतो इथं मुलांजवळ, कारण
नाही, आता चाललोय दिवाबत्ती कर. तुम्हाला आमचं मंदिर दाखवते मी. दिवाबत्ती काल दिवाबत्ती झालेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते.
काय नाही झालं, लावले अजून.
अरे
तुझं तोंड पण नसेल दिसत.
<laughs> जो की हजारो वेळा ब्लॉगमध्ये दाखवला गेलाय. आणि आम्ही कॉन्जोरिंग्स बघतोय. So, आला.
नीट दाखव इथं.
आम्ही उठतो मग घे अगरबत्ती लावल्या नाही ना, ट्यूबच गेले तुला घेणार नाही का?
लाईट लाईट दाखव बाबा. दे इकडं सर, मी करतो ते. अरे दे ना बाबा, तुला माईक तसा नाही घ्यायचा इशारा, बघू दे.
सगळं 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 व्यवस्थित घे देवा.
गाईज, हे डेंजर आहे, थांबा मी घेतो.
दीपक देवाला बाबा नमस्कार. देवा तुझी तुझी देवांच्या घरातली बेटा बाहेर जाऊन बाहेरची लक्ष्मी त्यांना लोकांच्या त्यांना आयुष्य.
पहिलं तर गुड मॉर्निंग तुम्हाला. आणि आता मी चालू आहे खाली आणि आज आहे सोमवार आणि आता वाजले 1:30. हो, बाहेर जेवाचा टाईम झाला गाईज ना माझी मॉर्निंग. थांबा, जेवाचा टाईम आणि माझी मॉर्निंग. कोण आलाय? बस बाबू चालला. बाबू हाय कर, हाय हाय कर, हाय. गाईज आज बाबू चालला घरी. So sad. काय पाहिजे? देताय ना. थांबा गाईज. बाबू हाय. ओय इथं बघ, हाय हाय कर ना. Guys not interested. काय होते? चला आता त्याला घरी घेऊन जाऊ. आलीस काय? पाऊस नाही पडत तरी छत्री खोलले आहे का? आहे. ईशा या डोळ्यात घालशील, मार खाशील ना असा खरंच. गाईस त्रास देते ईशा. आता गेली. थांबा गाईस. बाबूला लाडू पाहिजे मोठं, मी खाता येतो.
आ.
ताई चालली. ताई कसं वाटतंय?
मस्त.
कसं वाटतंय काहीच ताई?
इशू केसाला क्लिप का लावता नाही?
आणि हा एवढा सामान आहे बघू शकता. अय बॅग कुठे आहे मग?
चल
बॅग
उतरत नाही मला रे, उतरत नाही मला.
चल मम्मा, चल अगं.
बॅग नाही आणली तुमची? आता इथं सोडून जातो का बॅग?
कोण?
सामान सगळे टाका, मी फक्त पिकूला घेणार आहे.
गाईज बाबू
दर्शनची गाडी देते का बघ.
कसं वाटतंय?
कसं वाटतं म्हणजे
अरे बाबू गाईज एक महिन्यातून, एक दीड महिन्यातून घरी चाललाय बाबू.
घरी चाललाय.
गाडी पण माझी होती, माझी घेऊन जाऊन
गाईज
चाललाय तर घरी नको का जायला?
लागली तर सांगितलं.
अरे हो ना, जायला पाहिजे पण आम्हाला या होतंय ना, दुःख होतंय गाईज.
काय बोलतो?
<laughs> कारण ए तामाई
कशाला दुःख व्हायला पाहिजे?
दुःख बिक्ख नाही काय होत, फक्त असं जरासा
बघा गाईज.
माझी गाडी आहे हो घरी.
रिकामा रिकामा वाटलं आमचं घर.
कारण बघा सकाळी उठलो की बाबूला घ्यायचा.
की बाबू
ते जा भाऊची टाकेन ना भाऊ.
आलो. कुठे चाललेस आता?
चालला बहिणीची भेट घेऊन आलो.
हा गाईज सगळ्यांची भेट घेते आणि आम्ही चाललोय जरा, माझं पण काम आहे थोडंसं.
भेट घ्यायला लागतात जाताना सगळ्यांच्या.
आता कधी येशील ते पण सांग.
आता डायरेक्ट रक्षाबंधन मध्ये म्हणजे अशी कधी चुकून आलोच काम असतं तर तशी राहायला नाहीच.
आणि आता गाईज
रक्षाबंधनला पण एकच दिवस.
आम्ही पण येऊ गाईज फुल फॅमिली, कारण बाबूचा बड्डे आता लवकरच. थांबा, आम्ही आता चाललोय फॉर्च्युनर घेऊन. मग चला गाईज, आता आम्ही जाणार आहोत. वेज Babu गाईज. आलोच मी. आली panvelची घरी. <laughs> तर मग चला, आलोच मी जरा तयारी करून येतो दोन. गाईज, इथे यांना मी सामान भरायला लावलं असं तुम्हाला वाटेल, असंच आहे. <laughs> बघा आता. <gasps>
Bye bye. अगं बाई ग.
बाय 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 बाय. लागव लागव. गाईज, हे बघा.
फिरायला चाललो फिरायला, गोवा गोवा.
अय, कोकणला चाललंय फिरायला.
गोवा गोवा.
बंद.
रात्री जाणार.
बाय बाय, मी पण चाललो. Oh my God, oh my God, bye. ही बघा, ही बघा, ते काय आहे का? गल्ला भेट घ्या, गल्ला भेट घ्या लवकर. बस.
बसलो.
बाय.
ओय! घे चल.
चिकू टाटा.
चिकू बाय.
दे ना.
बाय गाईज, मिलते हैं एक महीने बाद. बाय.
म्हणतोय
थांब ना.
उभा करतोय फक्त.
बाय.
दे ना मला.
थांब.
तर चलो गाईज, मी चालले 1.5 महिन्यानंतर
पेनला.
पेनला.
आता जाणार घरी. चला, आता येतील पेनचे ब्लॉग, तिकडे शूट करायला नाही जमत. इशू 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 पेनलाच होती, ते 2-2 दिवस यायचे इकडे फक्त. आणि मी तर 1.5 महिन्यानंतर चाललो आहे. मेच्या सुट्टीला आलेली ती, आत्ता चाललो आहे. चला.
दे मला.
काय, आपण कुठं आलोय?
नाश्ता करायला.
आणि आपल्याला नाश्ता कोण करवतोय सांग?
भाई स्वतः.
पहिल्यांदा.
असं काय नाही, आम्ही बघा कसं असतं आपलं सांगते ना.
शक्यतो आम्ही TTMMच करतो. कधी कधी कुठे ताई स्पॉन्सर असते, कधी कधी मी स्पॉन्सर असतं, कधी कधी मोठे बाबा पैसे देतात आम्हाला. आणि आज भाई आम्हाला स्पॉन्सर करतो.
कधी कधी कसली कस्तुरी मासे.
हेच आम्ही आता पोहोचणार आहोत.
आणि पाऊस आलेला आहे.
10 मिनिटात पोहोचू आणि पाऊस पण आलाय. Babu कुठं आहे?
Babu झोपायला आलाय.
बाबूला झोप आले. आणि इकडे हिचं बघा, असे काही कंटाळा आला.
तर मग चला.
प्रवास करून थकली, प्रवास करून थकली ते.
हा थकली काय गाईज, किती प्रवास होता ईशा एवढा.
गणपती दाखव, गणपती बघ, गणपती बघा.
2 महिने आम्ही
हा
हे येत आहे समोर
पूर्ण मालवणला गेलो, मालवणवरून
अच्छा सॉरी.
पेणचे
परत
गणपतींचे माहेरघर
गणपती.
गेलो
हा पेन
पेण.
आणि नंतर
हमरापूर. काय बोलतो ईशा?
पहिला आम्ही मालवणला गेलो. तिथून 2 महिने, 2-3 दिवस झाले की आम्ही परत कुठं फिरायला गेलो. मग त्याच्या आधी आम्ही फार्म हाऊसला गेलो, मग आम्ही फिरायला गेलो परत.
पप्पी एक एन्जॉय खोलू आपण आता
ठीक आहे गाईज, चला मग आता जाऊया.
फिरले मी आम्ही.
पप्पीचा.
आता पोहोचलेलो आहोत ताईंच्या घरी. हो चला
अरे बाबा, गाईस रिॲक्शन.
अरे चालू.
ते बंद कर.
चला गाईस, आपण वरती जाऊया. चला वरती. गाईस, रांगोळी बघा, रांगोळी बघा तुम्ही. आता बातम्या चालू आहेत आणि आम्ही किचनमध्ये काहीतरी खायला बनतंय. तर आपण ताट जाऊ. सगळं I think so. हा, मामाकडे गेली. एक्झाम खतम, एक्झाम संपला. टिकलू काय आम्ही कस्तुरी मासीच्या मामा फुल घालून खाणार आम्ही.
दमलो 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 दमलो. अजिबात नाही, कस्तुरी गेली खाली.
इथे
भेटूया.
ताई खिमटे बनवते आणि आम्ही आता निघतोय.
ओके, तर मग चला गाईज आता
कुठे?
काय कट होणार आहे हे. तर आम्ही आता चाललोय घरी.
ते मग माझं तुम्ही गाव कसं दाखवता यार?
का तुम्ही पेनला राहता? तुम्ही इथं पेनमध्ये काय गावच नाही, असं थोडी आहे गाईज.
चीटिंग करते, चीटिंग.
बहिणी काय लावू द्या. चल जाऊ, चला चिकू.
Tata, bye bye कर.
बाय बाय कर.
ओय Bye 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 bye.
टा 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 टा. मामाला टाटा करतो. मामाला टाटा.
तर गाईज आम्ही आता चाललो, बाय.
टा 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 टा. मामासोबत जायचं. Bye bye. बोल बाय.
गाईज आम्ही आता निघलोय <laughs> घरी जायला. तर मग चला आता घरी जाऊ आणि मग भेटूया नंतर. तर गाईज आम्ही गेलेलो शोरूमला, कारण मोठ्या गाडी आणायची होती. नंतर ही जी ट्राफिक आहे ती काय कधी संपत नसते, त्याच्यामुळं काय विषय नाही आहे एवढा. आणि मग पोचलो आमच्या घरी फायनली. आम्ही आता आलोय घरी आणि मोठे मी काय मग
तुम्ही राहिली एकटी.
ओके एकटी गाईज. उद्यापासून मी पण एकटीच असणार आणि मला उद्यापासून काम आहे.
मग कस्तुरी येईल मला कधीतरी भेटावा.
कधीतरी नाही येणार असं काही नाही हो गाईज.
रोज येईल. हा, माझा कमी हे करून ठेव.
हां, तसं पण उद्या जायचं आहे गाईज. तर मग चला आता मी चाललो घरी. आणि आमची पंढरपूरची जी माझे पप्पा, काका, काकी सगळे आले, आलीत ना काकी आणि आपा कधी आला मग?
मग नाही, काकी ना आप्पा नाही आला अजून.
अजून नाही.
नाही आला, आत्या पोचली घरी.
आत्या पण आली, वहिनीचा पप्पा, वहिनीची आई, पप्पा पण आला, आप्पा आणि काकी नाही आले अजून. तर मग कोण? हां, तर मग चला आपण जाऊ घरी आता आणि भेटूया नंतर. Bye bye. Guys इकडे बघू शकता काय चाललंय. बघू चार्लीला दाखव. अरे
काय?
काय जो आहे चार्ली कॅट.
चार्ली.
तर गाईज तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर like, comment, share and subscribe. Bye bye guys.